दिनांक सात ते अकरा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान इंदौर येथे सुरू असलेल्या चाळीसाव्या सब ज्युनियर व पन्नासाव्या ज्युनियर नॅशनल अक्वॅटिक चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस या राष्ट्रीय डायव्हिंग स्पर्धेत Maharashtra चे प्रतिनिधित्व करताना Solapur च्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने ग्रुप एक, एकोणीस वर्ष वयोगटात डायव्हिंग हायबोर्ड या क्रीडा प्रकारात दोनशे ऐंशी पूर्णांक ऐंशी गुणासह गतवर्षीची मध्यप्रदेशची नॅशनल गेम्स सुवर्णपदक विजेती पलक शर्मा हिला दुसऱ्या क्रमांकावर ठेवीत सुवर्णपदक पटकावले आहे. श्रावणीने आजवर डायव्हिंग प्रकारामध्ये शालेय आणि फेडरेशनच्या वतीनं घेतल्या जाणाऱ्या स्पर्धेत राज्य पातळीवर सोळा गोल्ड आणि दोन सिल्वर आणि एक ब्रॉन्झ पदक मिळवले आहे. तसेच राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धेत तिने आठ गोल्ड, चार सिल्वर आणि दोन ब्रॉन्झ पदके मिळवली आहेत. तर आंतरराष्ट्रीय स्पर्धेत तिने दोन गोल्ड, एक सिल्वर आणि एक ब्रॉन्झ पदक मिळवले आहे. या विजयाचे श्रेय श्रावणीचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोच श्रीकांत शेटे यांना जात असून त्यांच्याच मार्गदर्शनाखाली श्रावणी डायव्हिंगचे धडे घेत आहे. गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. पीओपी लाईट्स, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल चौऱ्याण्णव बावीस पंचेचाळीस त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी.